नमस्कार मित्रांनो, TOTAL MARATHI या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या दहा ठळक बातम्या. राज्यात दिवाळीपूर्वीच दिवाळी, राज्य सरकारचे चार मोठे निर्णय सोळा सप्टेंबर पासून लागू. काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही TOTAL MARATHI या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर बघा, या ठिकाणी पहिली मोठी बातमी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे ज्यांच्या खात्यात पैसे आले नाही त्यांच्या खात्यात कधी पैसे येणार याबाबत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठं विधान केलं आहे. एकनाथ शिंदे यांनी विरोधकांवर टीका केली. ते म्हणाले, काही लोक या योजनेवरून टीका करत होते, पण आमच्या सरकारने रक्षाबंधनाच्या आधी सर्व पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे टाकले. ज्यांच्या खात्यात पैसे आले नाहीत त्यांच्या खात्यामध्ये तीस सप्टेंबरपर्यंत पैसे येतील, तोपर्यंत बहिणींना अर्ज भरण्याची मुभा आहे. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी, आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये हरियाणा आणि महाराष्ट्रात सत्तांतर झालं तर नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू पंतप्रधान नरेंद्र मोदींची साथ सोडतील आणि केंद्रातील सरकार देखील पडेल, असा मोठा दावा काँग्रेसचे नेते आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केला आहे. त्यानंतर शेतकऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, सोयाबीनचे दर हमी भावापेक्षा खाली आले. त्यामुळे राज्यातील लाखो सोयाबीन उत्पादक शेतकरी हवालदिल झाले होते. त्यात अतिवृष्टीनं हातचं पीक गेलं, त्यामुळे संकटात असलेल्या शेतकऱ्यांना केंद्र सरकारनं मोठा दिलासा दिला आहे. परदेशातून आयात होणाऱ्या पाम तेलावर आता वीस टक्के आयात शुल्क द्यावं लागणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या सोयाबीनला चांगला भाव मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा, मराठा आरक्षणासंदर्भात राज्य सरकारचा मोठा निर्णय. मराठा समाज हा मूळ कुणबी असल्याने आम्हाला कुणबी दाखले देऊन ओबीसीमध्ये समावेश करावा अशी मनोज जरांगे यांची मूळ मागणी आहे. या मागणीला आधार म्हणून जरांगे पाटील हे सातत्याने हैदराबाद गॅझेटियरचा उल्लेख करत असतात. हैदराबाद गॅझेटियरमध्ये मराठा आणि कुणबी एकच असल्याचा दावा जरांगे यांच्याकडून केला जातो. या पार्श्वभूमीवर सदर गॅझेटियरच्या आधारे मराठवाड्यातील मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे अशी त्यांची मागणी आहे. राज्य सरकारकडून आता ही मागणी मान्य करत विधानसभा निवडणुकीपूर्वी आरक्षण प्रश्न निकाली काढण्याचा प्रयत्न होऊ शकतो. त्यानंतरची मोठी बातमी बघा, निवड झालेल्या शिक्षकांसाठी मोठी बातमी. पवित्र संकेतस्थळामार्फत निवड झालेल्या शिक्षकांना पुन्हा एक परीक्षा द्यावी लागण्याच्या चर्चेबाबत शिक्षण विभागाकडून खुलासा करण्यात आला आहे. पवित्र संकेतस्थळामार्फत राबविण्यात येत असलेल्या शिक्षक भरती प्रक्रियेतून नियुक्त झालेल्या शिक्षकांपैकी सेमी इंग्रजी माध्यमांच्या शिक्षकांसाठी कौशल्य चाचणीची तरतूद आहे. ही परीक्षा सरसकट व सर्व अभियोग्यताधारकांना लागू नसल्याचे शिक्षण आयुक्त सूरज मांढरे यांनी स्पष्ट केले आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील निवडणुकांसंदर्भात आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वांचे लक्ष निवडणुका कधी होणार याकडे लागले आहे. दरम्यान आता राज्यातील निवडणुका लवकरच लागण्याची शक्यता आहे. आगामी विधानसभा निवडणूक कोणत्याही क्षणी लागण्याची शक्यता आहे. यासाठी सर्व जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था, त्याच मतदान वेळी किती कर्मचारी आहेत याची माहिती घेण्यात येत आहे. समोर आलेल्या माहितीनुसार राज्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांकडून जिल्ह्यातील परिस्थितीचा आढावा मुख्य निवडणूक आयोगाकडून घेण्यात व्यस्त आहेत. यावरून आता राज्यात आगामी विधानसभा निवडणूक कोणत्याही क्षणी लागू होणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे.